महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी प्रभू श्रीरामाचा भगवा, छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा यांच्याबद्दल जी मनातली खतखत त्यांची जी होती ती काल त्यांनी बोलून दाखवली. मला वाटतं हे महाराष्ट्रात राहून भगव्याचा अवमान करणं, भगव्याचा अपमान करणं आणि सतत जे काँग्रेसची मंडळी हे हिंदूंना टार्गेट करतीये, मला वाटतं याचा निषेध आपण सर्वांनी केला पाहिजे. आणि त्या पार्श्वभूमीवर आज आम्ही युवा सेनेच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आम्ही आज जालना इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या इथे त्यांचा निषेध नोंदवतोय.
हिंदी में बताइए आज अपने यहाँ.
त्यांच्या मनात जी गरळ होती ती ओकली आणि हिंदूला हिंदू सनातन आतंकवाद म्हणले, त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शिवसेनेच्या वतीने माननीय एकनाथजी शिंदे साहेब व आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब व अभिमन्यू दादा खोतकर यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही जालना जिल्ह्यामध्ये त्यांचा जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जालन्यामध्ये आल्यावर त्यांच्या तोंडाला काळं फासू. आजच्या प्रसंगी आजच्या प्रसंगी एवढं सांगतो, शिवसेनेच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो.